उन्हाळा लागला की उन्हाळ्याचे सगळे पदार्थ वाळवणीचे जे असतात वर्षभर टिकणारे ते सुरू होतात. मग काय, घराघरातून वेगवेगळे सुगंध येतात, काही काही वेगवेगळे पदार्थ वाळत टाकलेले असतात. आता आमच्या इथे बिल्डिंगमध्ये काही वरती टेरेसवर जागा नाही आहे, म्हणून मग कारण टेरेस पॅक आहे, ऊन वगैरे येत नाही, म्हणून मग घरातच चिप्स जेवढं ऊन येतं त्यामध्ये वाळवलेले आहेत. लहानपणी जेव्हा आपला उपवास नसायचा आणि हे चिप्स तळले जायचे तेव्हा बापरे काय आवडीने खायचो. आणि घरी केलेले चिप्स ना कधी पण बेटर दॅन विकतचे चिप्सपेक्षा. विकतच्या चिप्समध्ये चिप्स कमी आणि हवा जास्त असते, त्यापेक्षा आपले घरचे कसे मस्त लागतात चवीला. तर इकडे जे लांब बटाट्याचे चिप्सचेच बटाटे मिळतात ते घेतलेले आहेत. मोठा बटाटा घ्यायचा लांबट आणि त्याचे साल काढून घ्यायचे आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे अशा प्रकारची किसणी असेल तर मस्तपैकी किसून घ्यायचे आहेत. काय करायचं, जर तुम्हाला अंकल चिप्ससारखे चिप्स करायचे असतील तर एकदा आडवं एकदा उभं असे चिप्स यामध्ये करायचे आणि असे मस्तपैकी जाळीदार चिप्स तयार होतात. तर वेगवेगळ्या डिझाईन्सचे असे चिप्स हे करता येतात. तर आम्ही ते तीन प्रकारचे केलेले आहे, एक जाळीचे, एक उभ्या लाईनचे आणि एक प्लेन. सांभाळून करायचं कारण बापरे हे इतकं धारदार आहे. एका एक्झिबिशनमधून आम्ही ही किसणी घेतली होती आणि इतकी तिला धार आहे बापरे, माझा नुसतं तिला हात लागला तरी पण बोटाला लागलं. आणि मग सगळे बटाटे चिप्स एकदा पाण्यातून काढून घ्यायचे आहेत आणि जेव्हा आपण चिप्स करतो तेव्हा ते पाण्यामध्येच ठेवायचे आहेत आणि रात्रभर पाण्यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा ठेवायचं आहे, पण त्याआधी स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मग पाण्यामध्ये रात्रभर ठेवायचे आहेत. रात्रभर ठेवल्यामुळे बटाट्यामधलं जे एक्सेस स्टार्च आहे ते निघून जाईल आणि ते जरा कडक होतील. म्हणजे जेव्हा आपण चिप्स करतो तेव्हा ते लाल होणार नाही, जेव्हा आपण तळतो चिप्स तेव्हा लाल होणार नाहीत आणि खुसखुशीतच होतील, कारण आपल्याला कडक चिप्स नको आहेत, खुसखुशीत पाहिजे आहेत. तर रात्रभर ठेवून द्यायचे कारण बटाट्यामध्ये खूप स्टार्च असतं. मग सकाळ झाली की ते पाणी एका साईडला पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे, त्यामध्ये चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि ते थोडंसं लिंबूचा रससुद्धा आम्ही पिळला होता, कारण आम्ही ऐकलं होतं की लिंबूचा रस पिळला की चिप्स व्हाईटच राहतात रादर दॅन तुरटी वगैरे फिरवण्यापेक्षा. हे बघा सकाळी असे फुलतात ते, मोठे होतात आकाराने थोडेसे आणि एकदम असे टाईट होतात. मग असे हे फक्त आपल्याला 10 मिनिट पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहेत. रादर हलकंसं ते तुटायला लागले चिप्स म्हणजे शिजले समजायचे आणि रंगसुद्धा बदलतो, वरती थोडंसं व्हाईटिश पाणी येतं तेव्हा समजायचं की आपले हे जे चिप्स आहेत ते शिजून तयार आहेत. खूप शिजवायचे नाही, जस्ट थोडेसे शिजवायचे आहेत की त्याचा कचरटपणा निघून जाईल.
आता हे सगळे पाणी भरपूर घ्यायचं आहे, असं नको की चिप्स भरपूर आहेत आणि पाणी कमी. आणि झाकण ठेवून एक 10 मिनिट हे उकळी करून घेतलेली आहे. तुमच्याकडे उन्हाळ्याचे कोणकोणते पदार्थ करता कमेंट करून नक्की सांगा. आम्ही आता उपवासाचे पदार्थ करत आहोत, त्यानंतर तांदळाचे पापड, वडे, म्हणजे असे वेगवेगळे पदार्थ करणार आहोत. तुम्ही कोणते कोणते करतात आणि तुमच्या लहानपणी पण तुम्ही आईला पापड वाळत टाकायला असं मदत करायचे का, हेही कमेंट करून सांगा. कारण एक्झाम झाली, शाळेला सुट्ट्या लागल्या की हेच काम असायचं, पापडाच्या लाट्या पीठ खायचं आणि पापड वाळत टाकायचे. तर हे बघा इकडे तुकडा पडत आहे, म्हणजे आपले चिप्स तयार झालेले आहेत. तर आता हे काढायचे, यामधलं पाणी एक्स्ट्राचं जे सगळं आहे ते काढून घ्यायचं आहे आणि हे चिप्स वाळत टाकायचे आहेत. खूप गरम असतात हे, खूप गरम, त्यामुळे एकदम सांभाळून काम करायचं आहे. घरात जर लहान मुलं असतील तर त्यांना किचनमध्ये येऊच देऊ नका, कारण आपण हे सगळं जड पातेले उचलतो, ठेवतो, पाणी उकळत असतं, मग लहान मुलं असे लुडबुड करतात किंवा अचानक आपल्या मागे येऊन उभे राहतात. तेव्हा मेक शुअर करा की ते दुसऱ्या रूममध्ये ॲक्टिव्हिटीमध्ये एंगेज असतील. तर इकडे सगळं पाणी निथरून घेतलेलं आहे आणि आता हे चिप्स सुती कापडावर वाळत टाकणार आहे. एकदम मस्त झालेले आहेत, बघू शकता तिथे जाळी पण छान पडलेली आहे, लायनिंगचं पण चिप्स छान झालेले आहेत आणि जे प्लेन बटाट्याचे चिप्स असतात वेपर्स ते सुद्धा छान झालेले आहेत. दिवसभरामध्ये आरामात हे चिप्स वाळतात. अगदीच वाटत असेल की वाळले नाही तर दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा त्याला ऊन दाखवायचं आहे. आता आमच्या इथे सकाळी सकाळी ऊन येतं, थोड्याशाच भागामध्ये येतं, त्यामुळे आम्ही पटपट टाकून घेत आहोत आणि कमी कमीच्या बॅचमध्ये केले आम्ही, कारण एकदम पण मग ते वाळवायला जागा पुरत नाही. कलर पण मस्त आलेला आहे आणि संध्याकाळी वाळले तर आम्ही तळून बघितले तर एकदम छान फुलतात आणि खुसखुशीत होतात आणि पांढरे शुभ्रच राहिलेले आहेत. आणि जेव्हा आपण मोठे चिप्स करतो ना तेव्हा काय होतं, थोडेसे जाडसर चिप्स करायचे, हलकेसे जाड, खूप पातळ नाही करायचे, नाही तर तेलात टाकले की ते जळतात, नाही तर लाल तरी होतात. म्हणून मग वाळल्यावर पण असे मोठेच दिसतील आणि थोडेसे जाडसर दिसतील, असे चिप्स आपल्याला करायचे आहेत. त्यानंतर आम्ही तळले तर ते इतके मस्त झालेले आहेत. आता सेम डेला तळले, अजून पूर्ण मस्त वाळल्यावर तर अजूनच छान होतील. तर तुम्ही पण असे मस्त चिप्स करून बघा आणि अजूनही खाऊप्रेमी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि उन्हाळ्याची कामं करताना स्वतःची काळजी पण घ्या.